कोणतं म्हणलात? 75 76. वा, 75 76ची बॅच सर.
सर्व गुरुजनांचा सत्कार झालेला आहे. आता मनोगताला सुरुवात होत आहे.
वा वा. आपण सर? 83 84.
2014.
वा वा, 2014. अलीकडले यंगस्टर आहेत जरा, हे तरुण आहेत सगळे. आपण बघू शकतो सगळे मान्यवर आलेले आहेत. वेगवेगळ्या बॅचेस आहे. कोणती बॅच सर? 98. वा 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 वा. सर, आपली कोणत्या वर्गात आहे? इथंच शिकलात. खूप जुने आहेत ते, वर्षसुद्धा आठवत नसेल इतकं. तर हे बघू शकता आपण, हे सगळे मान्यवर आहेत. वा वा. सगळे या ठिकाणी मोठ्या उत्साहानं सहभागी झालेले आहेत हे सगळे मान्यवर. खरोखर या शाळेप्रती आदर. आणि कोणती बॅच?
सर्व हे कार्यक्रमाचे संयोजक,
हा, 94. कोणती बॅच? बॅच कोणती?
तसेच सर्व या शाळेचे जुने माझे आमच्या सर्वांचे लाडके प्रेमी, शाळेवर प्रेम करणारे हे माझे सर्व विद्यार्थीगण आणि माझे वर्ग शिक्षक बंधू सर्व जे की या ठिकाणी हजर झालेले आहेत.
87. वा वा. आपण बघू शकतो हे सगळे. आपली बॅच कोणत्या? हा, 87. आपण बघू शकतो सगळे हे विद्यार्थी आहेत. वेगवेगळ्या वर्षात यांनी या शाळेत आलेले होते. कोणतं वर्ष? बरं बरं.
तर मित्रांनो, आता आपल्या शाळेचं वैभव
बघू शकताय काही हितचिंतक आहेत, काही नागरिक आहेत. वेगवेगळ्या वर्षामध्ये हे सगळे या शाळेत होते विद्यार्थी म्हणून.
हे सगळ्यांना माहिती आहे,
कलीमची कोणती बॅच? वर्ष?
परंतु 1985.
ए 1985.
काही चुकीचे निर्णय म्हणा किंवा आणखीन काही गोष्टी म्हणा, त्यामुळे आपली शाळा ही या अवस्थेमध्ये आलेली आहे.
वा, म्हणजे सगळे बॅच वाईज बसलेले आहेत बघा. वेगवेगळ्या ठिकाणी सगळे बॅच वाईज बसलेले आहेत. आपापले मित्र एकत्र येऊन बसलेले आहेत, म्हणजे सोडत नाहीत एकमेकांना. सर, कोणती बॅच? 82.
आणि आपल्याला सर्वांना या शाळेच्या बद्दल आपण तुम्ही आलात, याचा हे कशामुळे आलात तुम्ही सर्व, की या शाळेबद्दल तुमची अति तुम्हाला प्रेम आहे.
1982, 1983. बघू शकता आपण हे सगळे मान्यवर या शाळेच्या प्रांगणामध्ये शिकलेले आहेत. 81, 81,
या शाळेच्या मातीमध्ये तुम्ही सर्वजण खेळलेला आहात. या शाळेची माती तुम्ही देहा कपाळाला लावलेली आहे आणि तुमच्या मनात ही भावना निर्माण झाली की आपण काहीतरी या शाळेबद्दल, या गुरुजनाबद्दल देणं आहे आणि त्या उद्देशानं किंवा ही भावना मनात ठेवून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल तुमचे आमच्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक आभार करतो.
78, 71, 71. बघा हे 71ची बॅच यांची. 84, 79. ओ हो, 1977 वाले ते बघू शकता. हे 79. कोणतं वर्ष? वर्ष वर्ष कोणतं होतं सर? हे बघू शकता. कोणतं वर्ष सर?
माझं वर्ष 1985चा विद्यार्थी.
मित्रांनो, आपल्या शाळेसारखं तर मी सांगायची आवश्यकता नाही, परंतु सांगायची वेळ आलेली आहे की आपल्या शाळेबद्दल असा काही गैरसमज करण्यात आलं आणि त्याच्यामुळे आपल्या शाळेला हे गळती लागलेली आहे.
अरे वा, 1985. छान. आपण बघू शकताय, थोडी ओळख करून घेतो आपण. वर्ष कोणतं सर? 1982. सर? 86. सर, कोणतं वर्ष?
अहो, आपल्या शाळेत
2001.
एक.
कोणतंही क्षेत्र घ्या, कोणतंही क्षेत्र घ्या, आज तुम्हाला माहित नसेल बऱ्याच विद्यार्थ्यांना, आपल्या शाळेचा इनामदार नावाचा विद्यार्थी, ज्यांनी की या शाळेला त्याच्या आजोबा पंजोबा त्यांनी या शाळेला जागा दिलेली आहे, त्यांचा नातू पंतू आज नासामध्ये
वा, नवीन युगात हे आलेले आहेत, अर्थात नवीन शतकात हे सगळी मंडळी आहे. वा वा वा. सगळे आपण बघू शकता यंगस्टर खूप चैतन्य घोषणा दिल्यात आज मला वाटतंय. वा वा लालाजी, नक्कीच आपण बघू शकता हे सगळे माजी विद्यार्थी आहेत शाळेचे. आणि यांना खरं तर मग कोणतं वर्ष? अरे वा, अरे वा वा. कोणतं वर्ष? 88. शाळेत कोणत्या वर्षी होता सर?
त्या ठिकाणी काम करतो.
93, ही 93 बॅचचे आपण बघू शकता.
म्हणजे आणि त्याला सुद्धा शाळेबद्दल जेवढी आपुलकी आहे, ते त्यांच्या देवस्थानाच्या कार्यक्रमाला आल्यानंतर तो आठवण करतो.
93. सर कोणतं वर्ष? 1982. आपण बघू शकता. कोणतं वर्ष? 1984. वर्ष कोणतं सर?
त्यांनी 2-3 वेळेस त्या खलील म्हणजे आपला विद्यार्थी खलील आमचा मालकांचा, त्याला विचारलं, अरे बाबा आपले गुरुजन वर्ग कहाँ है सब, रैपाल सर कहाँ है?
1986. आपण बघू शकता सगळे बॅच वाईज बसलेले आहेत बरं. हे 80ची बॅच बघा जरा, हे 80ची बॅच आहे, 1980.
ते एवढ्या पोस्टवर आहे, मोठ्या पोस्टवर आहे.
आपण बघू शकताय या ठिकाणी हे सगळे मान्यवर डुबे साहेब आहेत, सगळे 1980ची बॅच आहे.
दुसरा एक विद्यार्थी मला वाटतं इनामदारच आहे तो, गेल्या वर्षी तो अणुभट्टी काय असे त्याच्यात तो फार मोठ्या पदावर होता
हो हो, 1980. वा वा, सगळे आपापल्या ग्रुप वाईज बसलेले. ही कोणती बॅच सर?
79.
आणि तो गेल्या वर्षी रिटायर झाला.
79, 79 वाले माग, पुढं 80 वाले, मागे 79 वाले.
त्याचा सुद्धा निरोप मुंबईहून आला. सध्या तो मुंबईला स्थायिक आहे की रायपाल सर वो सब है क्या वहाँ, अब मैं बहुतेक कोशिश करता हूँ आने की.
आपण बघू शकता. हो, एकत्र संख्या जास्त दिसते तुमची जरा. आपण बघू शकताय हे सगळे मान्यवर या ठिकाणी.
म्हणजे एवढे विद्यार्थी घडवले, कोणत्याही क्षेत्र असू द्या.
आपण मुद्दा 1980. वा, खूप छान.
आओ कदम दादा ऐका,
वर्ष कोणतं सर? वर्ष कोणतं?
तुम्ही आम्ही नॅशनल झालो,
वर्ष कोणतं होतं तुमचं?
1984.
84. हे 84 वाले काही बसलेले आहेत.
तुम्ही मी बरोबर, तुम्ही खो खो खेळत होता, मी कबड्डी खेळायला येत होतो, कुस्ती खेळायला येत होतो.
अर्थात बरेच आहे या ठिकाणी. 1982, 1982 सगळे ग्रुप वाईज बसलेले टोपे साहेब है ना.
या मातीमध्ये या ठिकाणी मी माझी गफरुद्दीन पैलवान कुस्ती लावलेली आहे बाबासाहेब चाळक बरोबर,
हे बघा आपण बघू शकता. अकबरजी कोणती बॅच? 1900. वा वा वा, आपण बघू शकता हे सगळे 1987, 1987, 87ची बॅच.
नाव सुद्धा सांगतो, ती बी फायनल कुस्ती लावलेली आहे. आणि पॉइंटवर मला त्यांनी आमचे गफरुद्दीन, स्वर्गीय गफरुद्दीन पैलवान यांनी मला हरविलं, मला हरकत नाही.
वा वा. आपण बॅच कोणत्या वर्षाची? 1984.
बाबासाहेब चाळक कुणाला कुणावरीचं कुणी असेल तर तो फौजदार
कोणती वर्ष?
1982.
वा वा वा, 82,
झाला तो तुम्हाला माहिती असायला पाहिजे,
आणि सर
77.
त्याला विचारा झाला तर त्या बाबासाहेब चाळकाला पुन्हा मी इथंच आव्हान दिलं.
1 जूनला 51,000 रुपये मी देणार. 1 जूनला 51,000 रुपये देणार आणि माझी तिन्ही मुलं इकडे घालणार.
अरे वा वा वा, नक्की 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 नक्की, thank.
हे Stunt व्हायला सर पोरायचं ऍडमिशन 51,000 रुपये 1 जूनला.
हो हो हो, बरं बरं, नाही ठीक आहे, खूप खूप छान. कोणती सर आपली?
77 78.
77 78 वाले आहेत बघा. हे सगळे एकत्र बसले जवळजवळ आपापल्या मित्रासह, खूप दिवसानंतर भेटलेले ते आणि आपापल्या मित्रांच्या जवळ बसलेले आहेत खरं तर हे.
1975.
77 75 वाले बघा, म्हणजे किती. डॉक्टर त्र्यंबकराव चाटे मला वाटतं 1968 ते एकच आहे तिथं आलेले. आपली बॅच कोणती?
1987.
87. आपली बॅच दस साहेब कोणती?
88.
87, 88.
88.
हे बघा 88 वाले आहेत.
83. 83.
1983. वा, तुमची 1982. एक एक. तर हे सगळे आपण बघू शकताय, हे सगळे कोणतं वर्ष सर? टोपे सर?
1985.
1985. आपण बघू शकतो हे 85 वाले बरेचसे इथं आहेत.
85. 85.
हां, आपण बघू शकता इथं. आणि देशपांडे साहेब आपली बॅच कोणत्या वर्षाची?
66 67.
वा, गिरीशजी देशपांडे
67 66.
1967. बापरे, मला वाटतंय तुम्ही मोस्ट सिनियर असणार.
1986.
डॉक्टर त्र्यंबकराव चाटे साहेब आहेत या ठिकाणी.
1986 देवा पेंढारे.
चाटे साहेब कोणती बॅच, वर्ष?
हा, कोणती बॅच?
1900.
1970 पास आउट झालेली.
अरे वा वा वा, म्हणजे बघा किती जुने आहेत आणि एकत्र बसलेले आहेत.
68 ऍडमिशन.
जे जे ज्या ज्या वर्षातले सगळे मित्र कंपनी एकत्र बसलेले आहेत. हा मॅडम, कोणतं वर्ष आपलं सगळ्यांचं?
85.
85. बघा या महिला माजी विद्यार्थिनी आहेत. 85, 1985च्या विद्यार्थिनी. मॅडम कोणतं वर्ष आपलं?
83. वा, आपण प्रयत्न करतोय सगळ्यांना या ठिकाणी याच्यामध्ये. आपण दोघं कोणते म्हणलात?
1986.
1986. वा, तरी बॅच कोणती आहे साधारणतः?
आमची 85.
1985. बघा, हे सगळे एकत्र बसलेत. हा, म्हणजे जसं मित्र कंपनी कसं शोधून बसतात तसे मी बघितलं सगळीकडं वर्ष वाईज बसले. सर आपण ठीक आहे या ठिकाणी. हां, बरं बरं, ठीक आहे. तर कोणतं वर्ष आपलं शाळेत? 81, 1981. सर आपलं?
1989.
89. वा वा, अरे वा. आ 96. वा वा, नेक्स्ट जनरेशन, नवीन नवीन पिढी आहे ती. आपलं कोणतं वर्ष?
82.
1982.
81.
81. वा वा वा, ठीक आहे. नक्कीच आपण बघू शकतो, आपण ओळख करून घेतोय कोणत्या वर्षाचे कोण होते ते.
75.
हां, उंबरकर साहेब 75, 1975. हे बघा, हे माजी विद्यार्थी आहेत. सर कोणतं वर्ष आपलं?
1988.
1988. बघा, हे 88ची बॅच सगळे आपापल्या मित्रांना जवळ घेऊन बसलेले आहेत, त्या त्या बॅच वाईज शक्यतो बसलेले आहेत. सचिनजी, कोणतं वर्ष?
1993 सर.
1993. मॅडम, कोणतं वर्ष होतं तुमचं शाळेतलं?
83 84.
1983 84. वा, आपण बघू शकता या सगळे. वर्ष कोणतं होतं आपलं मॅडम?
मेरा 83, 1983 मेरा.
बघतो घेतो. 1900
83 पहली बैच की विद्यार्थी, उर्दू मीडियम की.
अच्छा अच्छा.
फर्स्ट नंबर.
आमच्या शाळेतले खेळाडू खेळामुळे करायचे, खेळामुळे असं होतं, खेळामुळे काही होत नाही, खेळामुळे त्याच्यात.
आपण बघू शकतो हे सगळे पहिले विद्यार्थिनी आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी सगळ्या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे विद्यार्थिनी आहेत.
संतोष रैकवाल, आडनावामध्येच सगळं काही आहे.
हे आहेत सुहासिनी देशमुख, ज्यांनी कबड्डीमध्ये राज्याचं नेतृत्व केलं होतं.
हा मुलगा जर इंटरनॅशनल लेवलला खेळला नसता तरच नवल वाटलं असतं आपल्याला. मी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
अशा सुहासिनी देशमुख खरं तर कबड्डीमध्ये एक नाव होतं, त्यांचे खेळ बघण्यासाठी लोक यायचे.
संतोष सिंग रैकवाल, रैकवाल सरांचा मुलगा कुलकर्णी सर त्याचा सत्कार करतायत.
आणि अशा प्रकारे आपण बघू शकता हे सगळे.
या शाळेचे विद्यार्थी राज्यस्तरावरच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा गाजलेले आहेत, याचंच हे एक उदाहरण.
कोणती बॅच मॅडम? बॅच 86, 1986च्या आहे. सगळे आपण बघू शकता या ठिकाणी. कोणती बॅच मॅडम मागं
तर सांगायचा उद्देश तात्पर्य एक आहे, आम्ही आता आपल्या शाळेचे कबड्डीची टीम मधले नावं सांगत बसलो तर भरपूर आहे, तरी घेतोच.
बघू शकता हे सगळ्या विद्यार्थिनी आहेत.
आमचा अली इनामदार इथं आलाय का नाही की मला दिसना, आलाय का?
या सिरसिरा मॅडम, कोणती बॅच मॅडम?
तो फौजदार झालाय.
1982.
रावसाहेब नेरकर फौजदार झालाय फक्त खेळाच्या बळावर.
या सगळ्या विद्यार्थिनी आहेत. कोणती बॅच मॅडम आपले?
आणि याच्यातच नाही, याच्यानंतर सांगतो, आमचे मलखांबचे पोरं महाराष्ट्रात आपला मलखांब सेकंड आलेला आहे.
बॅच कोणत्या वर्षाची बॅच? 1986. या 86 सगळ्या मैत्रिणी एकत्र बसलेल्या दिसत आहेत या ठिकाणी. आपण बघू शकताय या सगळ्या आहेत.
जकी इनामदार PSI झालेला आहे.
बॅच कोणत्या वर्षाची आपली?
आला का तो?
अच्छा, नेरकर साहेब कोणत्या वर्षाला होतात तुम्ही?
आहे का?
डॉक्टर वासुदेव नेरकर साहेब सध्या केजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहेत.
उधर खतरे के नमस्ते तो ही सगळी फळी ही गरीब विद्यार्थ्यांची, गरीब मुलींची फळी आहे.
कसबे साहेब कधी होतात?
आमची शिरशिला नेरकर, आमची धाट, अनिता शिंदे, भेंडे, का किती नाव घेऊ?
कधी होतात शाळेत? आणि हे आपल्याला माहिती आहे क्रीडापटू म्हणून होते किसन कदम दादा. दादा कोणत्या वर्षी होतात तुम्ही?
मी 73ला.
संतोष शिंदे हे बघा, हे आमच्या मलखांबचा प्लेअर, ह्याला खूप
1974ला. कोणत्या खेळात तुम्ही, म्हणजे कोणत्या कोणत्या खेळात?
खो खोचा महाराष्ट्राचा कॅप्टन होतो
मारलं.
बर, निश्चितच अभिमान आहे तुमचा,
आणि मराठवाड्यात 5 गेम मध्ये
नाईकवाडे डॉक्टर, याला
कारण या लोकांनी जरी आज भूतकाळ असला, दडला असला, तरी या लोकांनी खूप केससाठी. आणि सुरेश तात्या पाटील, नक्कीच तात्या तुम्ही बी असाल या शाळेत.
पोलीसच नाही, इंजिनियर बनविले, डॉक्टर बनविले.
74-75ला पास आउट. मी काय म्हणणं आहे की 5-5 मिनिट बोला ना सगळ्याला.
74-75ला पास होऊन गेले. ओके, चालतं, देऊ देऊ चालतं.
क्रिकेटवर बी काय? 74-75ला पास आउट.
74-75 आपण बघू शकता हे सगळे. प्रकाशजी, कोणत्या वर्षाला होता तुम्ही?
संतोष नायकवाडे हा मला
87,
91, 1991.
वाटतं आलेला आहे का नाही की आला का
91. अरे वा. सर चाटे सर आता सध्या केजच्या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप काम करतात.
संतोष नायकवाडे? हा डॉक्टर आहे, डॉक्टर.
सर, कोणत्या वर्षाला होता तुम्ही?
त्याला विचारायचं आलाय तो, त्याला
मार्च 1986.
अच्छा, सध्या सर शिक्षण क्षेत्रामध्ये एक अधिकारी म्हणून काम करतायत केजच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये.
मलखांवर वरच्या टोकाला चढीत होतो, वरच्या टोकाला.
हे सगळे
बाळू ठोंबरे, ठोंबरे सरांचा मुलगा.
2001, 2002, 2001,
2002.
ठोंबरे सर
2002.
अच्छा अच्छा.
आमचे बघायला लागले की तिथं मलखांब चालू झाला
सर नसके साहेब कोणत्या वर्षी होता?
1992 मार्च.
यायचे, बाळू वर चालला की आता
आणि आहेत आमचे गदळे सर. खरं तर सध्या जरी इथं माजी विद्यार्थी म्हणून आले असले तरी दोन शाळेंचे माजी शाळेचे ते सचिव आहेत.
आमचे तात्या, तर बाळूचा फोटो सुद्धा, बाळू आला नाही, हा आलाय बाबा नायकवाडे.
स्वामी विवेकानंद विद्या मंदिर आणि राजर्षी शाहू विद्या मंदिर दोन्ही शाळा केजमध्ये गणमान्य आहेत, प्रतिष्ठित. सर काय सांगाल, म्हणजे कोणतं वर्ष तुमचं?
मलखांब खेळला का नाही सांग त्याला प्रॉपर.
1975ला 10वी आणि 1977ला विज्ञान शाखा 12वी इथूनच झालो मी.
हां, विश्वास बसणार नाही अशा काही चढ उतारातून माननीय GB Gadale sir या शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून. सर कोणतं वर्ष तुमचं?
1986.
86. सर वा, 1986.
1986.
84 मलखांब प्लेअर.
अरे वा, मलखांब प्रिय.
मलखांब आणि की शरीर आहे मलखांब.
बघा हे मलखांब, आज जरी आपल्याला हे चेहरे असं वाटत असेल की कुठेतरी दुर्लक्षित, परंतु एक काळ यांनी मैदान गाजवलेले आहेत.
कबड्डी, खो खो, मलखांब.
कबड्डी, खो खो, निश्चित निश्चित. शेळके साहेब 1986.
1986.
मुंडे साहेब, वा वा वा.
1992.
आज व्यापारी क्षेत्रात ही मंडळी आहेत, आपापल्या क्षेत्रात काम करतायत. सर कोणत्या वर्षाला?
1981.
81. तर अशा प्रकारे आपण प्रयत्न करतोय. मस्के सर कोणत्या वर्षी होतात तुम्ही?
1986ची बॅच. मी मल्लखांबचा खेळाडू आणि खो खोचा राज्य खेळाडू.
86चे. अरे वा वा, अभिनंदन तुमचं केजवाशांच्या वतीनं. आज जरी काळ गेला असला तरी या चेहऱ्याने खरं तर एक मैदान गाजवलेलं होतं एका काळात.
रोवल्या जातो आणि कधी एखाद्या प्रॅक्टिसला सुरुवात, म्हणजे तेवढी व्यवस्था नव्हती त्यावेळेस, पण मार लागू नये म्हणून ते गाद्या वगैरे अशा बनवायच्या.
81. बरं.
आणि कबड्डी आणि खो खो शाळा सुद्धा यायच्या आणि जिल्ह्यामध्ये जिल्हा अंतर्गत ज्या स्पर्धा व्हायच्या त्या पण बऱ्याच झालेल्या आहेत.
आणि हे सगळे सन्माननीय शिक्षकवृंद, मी सकाळीच तुम्हाला आठवण करून दिली होती. सर्वप्रथमचा चेहरा जो आहे हा पत्की सर, एक असं नाव ज्यांनी जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये प्रचंड अध्यापनातून मुलं घडवली.
आणि या सगळ्यांच्या गुरुजनांच्या प्रेरणेमुळे आणि आपल्या सर्व बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रेरणेमुळं मी इयत्ता 10वीच्या नंतर 11वी 12वी आणि MBBS करून मी आता सध्या पेडियाट्रिशियन म्हणून आहे आणि मुंबईला सध्या कार्यरत असतो, बांद्रा मुंबईच्या मध्ये.
आज मी त्यांचं एक वेगळं नाव आज त्यांचा आपण बघू शकता या फुलांच्या पाकळ्याच्या स्वरूपात त्यांचं म्हणजे अगदी पाय धुवून पूजून या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार.
सर्वांचे परत एकदा खूप खूप आभार आणि मला मनस्वी आनंद झालेला आहे की शाळा नव्यानं उभारणीला येणार आहे आणि नक्कीच भविष्य चांगलं असणार आहे.
हे कुलकर्णी सर आहेत, हे आहेत ठोंबरे सर, आपण बघू शकताय, हे आहेत जाधव सर, हे आहेत विठ्ठल जाधव सर. आणि सर आपलं नाव काय म्हणलात पूर्ण? हो सॉरी, हुलसुलकर सर आहेत. ते गमजा घातल्यामुळे मला थोडंसं.
तर सांगायचं ह्या सर्व गोष्टी समोर आणून द्यायचा कारण एकच आहे की आपल्याला शाळा पुन्हा सुरू करायची आहे.
आणि आपण बघू शकता. हां हां, सिरसर सर, सिरसर सरांनी इंग्लिश खूप चांगली शिकवलेली आहे आणि देशमुख सर अशा प्रकारे.
तर सुरू करायची म्हणजे लोकांना सांगितलं बी पाहिजे आपण की आपल्या शाळेत काय घडणार आहे आणि काय घडलेलं आहे.
आणि हे सध्याचे आमचे गट शिक्षण अधिकारी माननीय सुनीलजी केंद्रे.
तर असो, असे आपल्या शाळेचे विद्यार्थी
खरं तर नव्या पिढीला एक आधार आहे. हे देशमुख सर आहेत. सिरसर सरांनी इंग्लिशमध्ये खूप छान अध्यापन केलेलं आहे.
खेळाच्या बाबतीत असो, आज बरेचसे मुलं इंजिनियर, डॉक्टर सचिवालयामध्ये आहेत, त्यांचे तिथून निरोप आलेले आहेत.
अशा प्रकारचे हे सगळे शिक्षक वृंद आणि हा चेहरा जो या ठिकाणी आपल्याला बोलतोय हे आहेत भारतसिंह रायकवाल सर.
मला एक जणांचा फोन आला मुंबईहून, मी नाव विसरायला विसरलो.
अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांच्या सान्निध्यामध्ये आजचा हा माजी विद्यार्थी मेळावी आणि शाळेला पुन्हा पुनरुज्जीवित करण्यासाठी एक प्रयत्न या ठिकाणी पार पडत आहे.
मन म्हणले, सर तुमचे मला खूप आठवण यायला लागली. तर म्हणले तुमच्या जोडीची शिट्टी दोरी तुम्ही ठेवून या गावाला ठेवून.
तुम्ही हे सुद्धा शाळेचे कोणत्या वर्षाला होता तुम्ही?
मला केस प्रॉपर केसमध्ये दादा शिट्टीचा आवाज सुद्धा नाही ऐकू आला हो.
आम्ही 88, 89, 90 ते
ग्राउंड सोडा.
88, 89.
94.
बरं का देशमुख मॅडम, आपण जिल्हा क्रीडा अधिकारी होतात, मी त्यांना नाही भांडत होतो का, जिल्हा क्रीडा अधिकारी होतात आपण, शिट्ट्या बंद झाल्यात आता शिट्ट्या.
या ठिकाणी आपण बघतोय हे सगळे विद्यार्थी. ठोंबरे साहेब कोणत्या वर्षी होता आणि आपण वर्ष कोणतं होतं तुमचं शाळेत?
तर इथून पुढे आपला जास्त वेळ घेत नाही.
विनोदजी लय खोडकर असताल तुम्ही, खोडकर असताल पण
इथून पुढे मी स्वतः जास्तीत जास्त वेळ पहिल्यासारखा देण्याचा प्रयत्न करणार आहे, विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला जे शिस्तीचं मार्गदर्शन दिलेलं आहे, जी शिस्त तुम्हाला दिलेली आहे, जी शिस्त तुमच्या अंगी पाडलेली आहे, ती शेवटपर्यंत तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला. ह्या मस्केची एक थोडीशी कहाणी सांगतो. डायरेक्टर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. वडिलाला दिसत नव्हतं, त्या खिडकीतून मला हाक मारायचे बाहेरूनच, रायकवाल सर. मी मारायचं, काय मस्के मामा, बंड्या आला का बंड्या? मी म्हणायचो बंड्या आलाय मामा, तुम्ही बघितला का? मी म्हणलं मी आताच बघून आलो. का तर माझ्या शिस्तीमुळं तो आज या पोझिशनवर आहे. असे बरेच विद्यार्थी आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, जसं काही लोक म्हणले ऍडमिशन घेणार, तसं सर्वांनी आपण प्रयत्न करा. आम्ही 24 तास इथं सेवा द्यायला तयार आहेत. भोसले सरांनी यांनी सांगितलं की आम्ही फुकट ट्युशनचे सुद्धा लोकांनाच ते सांगणार आहेत आणि ट्युशन त्यांना फुकट त्या विद्यार्थ्यांना आपण देणार आहोत. तर बराच वेळ झालेला आहे, एवढं बोलून.
योगायोगानं सुनील केंद्रे हे पण ह्याच शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं, कृपया.
ते बोलणारच आहे शाळेच्या वतीनं.
सर्वांना आधी परिचय देतो. मी सुनील श्रीपतराव केंद्रे, 1985 उज्ज्वल घडलेला आहे. आज या तालुक्याचा प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून मी पाठीमागच्या काही वर्षापासून काम करतो आहे. आणि या शाळेबद्दल जर बोलायचं झालं, माझे मित्र संजय चौरे सर या केज केंद्राचे केंद्रप्रमुख आहेत. भोसले सरांची अतिशय तळमळ असते, आपल्या सगळ्यांचीच तळमळ आहे की ही शाळा परत उभा राहिली पाहिजे.
जुन्या आठवणींना उजाळा देत असताना आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत, परंतु वास्तव असं आहे की शाळा म्हणजे विद्यार्थी नाहीत म्हणून इथं शिक्षकाची पदं कमी झाली, शाळा बंद पडलेली नाही. फक्त तुमचं आमचं एकच काम आहे. पूर्वीच्या काळी काय होतं, ज्या काळी मी 85ला होतो, हे कंपाऊंडसुद्धा पलीकडं होतं. प्रत्येक म्हणजे तुकडीच्या प्रत्येक वर्गाच्या 5-5 डिव्हिजन होत्या, किमान 5-5. पंचक्रोशीत कुठेही हायस्कूल नव्हतं. सगळ्या खेड्यापाड्याची मुलं इथं शाळेमध्ये यायची, त्याच्यामुळं भरगच्च विद्यार्थी होते. रायकवाल सरांचा आवाज ऐकला, अगदी बालाजी मंदिर तिथपर्यंत त्यांचा आवाज, सावधान वगैरे सावधान सावधानमध्ये जर पाऊल आवाज बरोबर आला नाही तर सरांचं म्हणणं असायचं रापराप नाही एक साथ, म्हणजे त्यांची कवायत असेल ते सगळ्या गोष्टी असतील. तर इतक्या चांगल्या पद्धतीची ही शाळा, एवढा मोठा स्टाफ, ज्युनियर आपल्याकडे होतं त्या काळात, 11वी 12वी होतं. आता काही जण इथं नाहीत. बेलोरगीकर सर आठवतात, रसाळ सर, पुन्हा निन्ने सर कॉमेंट्री ऐकायचे, सेलूकर सर, म्हणजे कितीतरी जण आहेत. म्हणजे हे सगळेजण यांच्यामुळं तुमचं आमचं भविष्य खूप चांगल्या पद्धतीनं घडलंय. नुसता खेळच नाही, खेळ.